Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
वाल्मिक कराडनं बीडमधून कसा पळ काढला? पुण्यात शरणागती पत्करण्याआधी कराड कुठे होता? आलिशान गाड्यांच्या तीन सीसीटीव्ही व्हिडिओंनी बिंग फोडलं. या तीन आलिशान गाड्या पहा. सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या गाड्यांमधूनच वाल्मिक कराडचा आरोपी पसार झाल्याची चर्चा आहे. तीन सीसीटीव्ही व्हिडिओमधून आरोपींचा सगळा डाव समोर आलाय. या तीन सीसीटीव्ही व्हिडिओचा घटनाक्रम पहा. तीन डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर तीन आलिशान गाड्यांमधून आरोपी पुण्याला गेल्याचं सांगण्यात येत आहे. आरोपींनी बीडच्या मांजरसुंब्यातील एका हॉटेलवर जेवण केलं. त्यानंतर एका पेट्रोल पंपावर गाडीत डिझेल भरलं. तर तिसऱ्या व्हिडिओत धाराशिव जिल्ह्यातील पारगाव टोल नाक्यावर रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी गाड्या पास झाल्याचं दिसून येत आहे. याच आलिशान गाड्यांमुळे आरोपींना फरार होण्यास मदत झाली अशी शंका उपस्थित केली जाते. आता यातली खरी गुम बघा. ही पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ नीट पहा. सेम अशी स्कॉर्पिओ walmik karad पुण्यात सीआयडीला शरण गेला त्यावेळी दिसून आली होती. एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस या क्रमांकाची पांढरी स्कॉर्पिओ shivling morale यांच्या मालकीची असल्याची माहिती आहे. वाल्मिक कराडांनी मला हात केला आणि लिफ्ट मागितली म्हणून मी त्यांना सीआयडीच्या ऑफिसपर्यंत सोडलं अशी प्रतिक्रिया shivling मोराळेने दिली होती. आता ही तीच स्कॉर्पिओ आहे का? याच आलिशान गाडीतून walmik karad पुण्याला गेला का? यावरूनच आता तपासाचे चक्र वेगानं फिरण्याची शक्यता आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत नऊ आरोपींना अटक झाली आहे. या प्रकरणात मुख्य सूत्रधार असल्याचा संशय असणारा walmik karad चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत आहे. आता सगळं काही लपवून ठेवणाऱ्या वाल्मिक कराडला बोलतं करण्यासाठी आणि तपासाला वेग देण्यासाठी या नव्या तीन सीसीटीव्ही व्हिडिओची मदत होणार आहे. पण सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गासारख्या वर्दळीच्या हायवेवरून जातानाही walmik karad पोलिसांच्या हाती कसा आला नाही? वाल्मिक कराडच्या शरणागतीचा प्लान आधीच ठरला होता का? walmik karad समर्थकांना हा प्लान आधीच माहिती होता का? असे अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. Bureau report, Mumbai Tak.